डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
व्यावसायिक वादातून एका कामगाराला नग्न करून मारहाण केल्याची घटना चौकी येथे घडली आहे. त्या कामगाराला नग्न केल्यानंतर त्याचे व्हिडिओ त्याच्याच मोबाईलमध्ये मारहाण करताना काढले. पीडित कामगारानं दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मारहाणीच्या घटनेनंतर त्या ठिकाणाहून संबंधित कामगाराची सुटका झाल्यावर त्यानं आपल्या पत्नीला या घटनेची माहिती दिली. तसंच पोलीस ठाण्यात पीडित कामगारानं तक्रार देखील दिली आहे. त्यानुसार चौकी येथील विनोद सांडव, प्रतीक शिंदे यांच्यासह अन्य काही जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली आहे. चौकी येथील विनोद सांडव यांच्या गाडीवर संबंधित कामगार कामाला होता. गाडी त्याच्या ताब्यात होती. मात्र गेले काही महिने कामगार फोन उचलत नव्हता, तसंच कोणताही हिशोब देखील देत नव्हता. या प्रकारातून तो कामगार राहत असलेल्या अन्य तालुक्यातील गावातून त्याला उचलून आणून चौकी येथे डांबून ठेवण्यात आलं. त्याला नग्न करून मारहाण करण्यात आली. त्याच्याच मोबाईलमध्ये त्याचे व्हिडिओ काढण्यात आले. पीडित कामगारानं दिलेल्या तक्रारीनुसार चौकी येथील विनोद सांडव, प्रतीक शिंदे यांच्यासह अन्य जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच विनोद सांडव यांनीही संबंधित कामगार आपल्याला धमकी देत असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.